मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण आलो.
नमस्कार मित्रांनो, आपण श्री बाळूमामा विजय ग्रंथाचे पारायण सुरू केलेले आहे आणि आज त्याचा दुसरा अध्याय आपण बघणार आहोत. चांग भलं चांग भलं चांग भलं, सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आरभावी कर्नाटक ग्रामी, बाळाप्पा धनगर या नामी, अपार कष्ट पीकवी भूमी चार गुंटे. तया पुत्रे असे मायाप्पा, तैसे दाय तैसे दारिद्रता निष्पाप्पा, म्हणून आरभावीचा सोपा सोडिला त्याने. जवळी ग्राम अक्कोळ, तेथे गणगोतांचा लोळा, तेथेची मांडिला खेळ प्रपंचाचा. ते परग्रामी आले, तेथेची राबोनी रमले आणि सचोटीने राहिले साधापुरी. मायाप्पा तरी बाळ करी कम खेळ खेळ, परी बाळाप्पाचे मनी कल्लोळ विचारांचा. मने दोन्हींचे चार, करावे मायाप्पांचे सत्वार, मग सुंदराबाई सुंदर नेमस्त केली. हलसिद्धनाथाची वाडी, तेथे बोये कुल उत्तम घडी, तयाची सुंदर कन्या आवडी सून केली. मग मायाप्पा सुंदरा संसारी, कन्यापुत्राची उभारी, सुंदराचे भाग्य परी तिसरा पुत्र. हे हलसिद्धनाथापासी व्रत धरोनी एकादशी, तिने पार्थिला नवासी यात्रा समयी. चांग भलं चांग भलं चांग भलं, सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नवमास जाता लवकरी, एकादशी रविवारी ती सोडता सोमवारी पुत्र झाला. धनगर तरी सहजे काळा, हा बाळ परी सावळा, मुखी क्रांतीचा झळाळा आगळाचे. प्रसन्न तयाची मुद्रा, परी सप्तमीची ये समुद्रा, देवदेवतांच्या या इंद्रा मल्लरू व्हावा. तया अनाम्य बाळू हे नाम, अपार जनक जननी प्रेम, वाढे तैसे गेम. संत सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तया अनाम्य बाळू हे नाम, अपार जनक जननी प्रेम, वाढे तैसा नेम. ना उच्छृंखल ना हसे, ना खेळे ना हाटे, त्रासे परी एकटा एकला बसे एकांता माझी. ऐसे पाहुनी लक्षण ऐसे पाहुनी लक्षण मुलखा वेगळे वागणे, मायाप्पा तयासी न म्हणे शिक्षणाचे. तो आजो तो आजोळी जाई तरी हलसिद्धनाथाच्या मंदिरी, एकला एकटा घरी खेळ मांडी. ते झपझप पायी चाले, पाय कधी ना शिनवे खळे खळेमाळ घर सोडिले पाले खई. मग माय रागवे खोटे, पाठीवर आडवी बोरे पाठीवर आडवी बोटे, घरी नेऊनी साटोवाटे जेवू घाली. बाळू कधी कधी नारडे बाळू कधी नारडे, माय भय तयाचे, गोखाना मांजरी घोडे मित्र तयाचे. असोनी जीवन पक्ष्यांची एके गाणे असोनी जीवन पक्ष्यांची एके गाणे, ते सात तयासी आणि एक चारा पाणी. पशुपक्षी चारा खाता, बाळूंची होई तृप्तता, जीव जीवासी एकता सहज तयासी. संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. परी जगचा ये रीती, तेथे माता पिताय, हातीचा गेला म्हणती पोर खेदे. मग कर्तव्याचा भरी नेनता संतापनाची कसोरी, बेत करीती अंतरी कल्याणाचे. कल्याण ते बाळू जाणे, आणिके बेचावे जने, तरी जगरिताचे वागणे संताचे असे. हा दुसरा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या पूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. संत सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज आपण दुसरा अध्याय बघितला आहे मित्रांनो. तरी आपल्याला असे अध्याय अजून भरपूर पाहायचे आहेत. तर तुम्हाला असे भरपूर अध्याय जर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा येण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती लक्ष लगेच बघायला भेटेल. ठीक आहे. आणि माझा चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो.